जत तालुक्यातील शेतकऱ्यांची कृषी दुकानदार यांच्याकडून लूट सुरू आहे. खत, औषधी, बियाणे जादा दराने विक्री केली जात आहे.
जत तालुक्यात कृषी दुकानदारांकडून जादा दराने खते, बियाणे व औषधाची विक्री करून शेतकऱ्यांची लूट केली जाते. त्याकडे कृषी विभागाचं दुर्लक्ष होत असल्याची टीका भाजप किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष रावतराय तेली यांनी पत्रकार बैठकीत केली. तेली म्हणाले की जत तालुक्यात यंदा चांगला पाऊस झाला असून शेतकरी पेरण्यांच्या कामाला लागलेत. मात्र कृषी दुकानदाराकडून बियाणे, खते व औषधांची जादा दराने विक्री करून शेतकऱ्यांची लूट केली जाते. दुष्काळामुळे शेतकरी सध्या कर्जबाजारी झाला असून कर्ज काढून तो शेती करतोय. अशा परिस्थितीत कृषी दुकानदाराच्याकडून मोठ्या प्रमाणात शोषण केलं जात आहे. कृषी विभागाचे अधिकारी व कर्मचारी भागात न फिरता कार्यालयात बसून कामकाज करतायत. दुकानदारांवर त्यांचं नियंत्रण नाही. कृषी विभागाकडून आलेले बियाणे व खते शेतकऱ्यांना मिळत नाहीत. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार सुरू आहे. या सर्व प्रकाराची वरिष्ठ अधिकाऱ्याकडून चौकशी व्हावी अशी मागणी रावतराय तेली यांनी केली आहे.
जत तालुक्यातील शेतकऱ्यांची कृषी दुकानदार यांच्याकडून लूट सुरू आहे. खत, औषधी, बियाणे जादा दराने विक्री केली जात आहे. त्यांच्यावर कृषी विभागाचे नियंत्रण नाही. कृषी विभागाचे अधिकारी ऑफिसमध्ये बसून कारभार करतात, बागात फिरत नाही. कृषी विभागाकडून आलेल्या बियाणे, खत शेतकऱ्यांनी देत नाही. जत तालुक्यातील शेतकरी कर्ज बाजारी झालेले आहे असून त्यांच्यावर कृषी विभागाकडून अन्याय होत आहे.